दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
त्या लोकांनी आम्हाला हिनवलं म्हणून आम्ही 20 आमदार गायब झालो. मला घ्यायला कोण आलं? हे आले गिरीश भाऊ महाजन. ते मंगेश चव्हाण तर सफाई कामगारचा ड्रेस घालून आले. मला म्हणले, कोण आले माझ्या बंगल्यामध्ये? आणि मी कशात गेलो? अँब्युलन्स मध्ये गेलो. मी 33 नंबरवर गेलो आहे. म्हणून जे मला गद्दार गद्दार म्हणतात ना, मी वेट अँड वॉच केलं की आपण चुकलो आहे, चूक दुरुस्त करू शकतो, आपण पुन्हा आपल्या आपल्या वळणावर येऊ शकतो. म्हणून मी काय पहिल्या लाईनीत नाही गेलो, नंबर 33 वर गेलो. आमचे तर 14 आमदार पहिले चालले गेले होते, आबांसहित 4 आमदार पुढे होते. मी विचार केला आपण इकडे थांबले तर बुलढाण्यापासून, नागपूरपासून तर दादरपर्यंत कुणीच दिसेना, मी एकटाच. चारी खांदे चालले गेले, मग आग्यानं काय करू? मी नबी धरलं मुडकर, मागून टाकली मग चिल्लर गिरीश भाऊने, मंगेश दादा, राम बोलो भाई राम बन गया काम. आणि हे सरकार आलं, 2.5 वर्ष या सरकारची प्रगती आणि गती ही आपल्या डोळ्याच्या समोर आहे.